ते माझ्याकडे गिरायक यायला लागले ना, तर ती बोलते की त्यांच्याकडे नका भाजी घेऊ, माझ्याकडे भाजी घ्या. माझी गिरायक इथं भाजी ठेवून त्यांच्या घरी जातात रिटर्न, म्हणजे घाबरून एवढं.
हा.
मग हिने पोट कसं काय भरायचं? त्या महिलेला पती नाही.
आम्ही टाकल्यात हे भाड्याने मी गाला घेतला, लाईट बिल भाडं तरी भागायला पाहिजे माझं.
आणि तिने पोट बी कसं भरायचं हो? तिला पती नाही.
तुम्ही एकटेच आहे का?
हा?
मुलं वगैरे किती?
मुलं आहेत दोन.
हा.
अजून परिस्थिती.
कल से भाजी नहीं दिखना चाहिए बस.
हा?
भाभी, ज्यादा कुछ बात नहीं करनी है.
मग
कल से भाजी नहीं मिलनी दिखनी चाहिए बस. हो, जास्त काय बोलू नका. जो ओनर आहे त्याला सांगा कल से भाजी नहीं चाहिए.
तीच ओनर आहे, तीच ओनर आहे, नवरा घरी गेलेला आता.
हाँ,
घर नहीं गए, माल लेने के लिए गए हैं।
हा?
कौन सा माल लेने के?
तो ये ये कल से नहीं दिखना चाहिए.
हाँ, ये कल से भाजी दिखना नहीं चाहिए.
तो भाभी, हम लोग तो पहले से ही रखता था।
पहले से नहीं रखते अभी आप वो, वो बुड्ढी गुजरने के बाद अभी
मैं क्या बोल रही हूँ, पहले का ज-
किराणे का दुकान है तो भाजी लगाना कंपल्सरी है क्या?
रखने लगे आप लोग. हा? आपल्या मराठी माणसांनी पोट नाही भरायचे, सगळे पोट यांनी भरायचे फक्त बस.
एक काम करो, ये सब भाजी है ना, घर पर लेके जाओ, घर पर बोलो कल से भाजी नहीं दिखनी चाहिए बस.
हा? ती बिचारी विधवा महिला, ती ती काय बोलत नाही, हे काय?
आपसे हम लोग को कुछ सुनना नहीं है. इथे आली आहेस, इथे नीट कमाव, नाही तर दुकानाला टाळा मारीन तुझ्या आईला. डोक्यात उद्या उद्याही दिसलं नाही पाहिजे.
तो भाभी ये
मग हाँ?
हा, बस, उद्या दिसलं नाही पाहिजे बस.
हाँ, तुम लोग को प्यार मोहब्बत से बताया ना पहले. चुन्नीलाल को भी भेजा था बताने के लिए, आपके हस्बैंड उससे पलट के जवाब किए.
ए, ऐसा बात नहीं करना चाहिए, कल से नहीं दिखना चाहिए बस.
अभी मैं बताने के लिए आता वो भी हमसे. हाँ? त्यांना सांगू.
हा, हे सगळं उद्यापासून बंद दिसलं पाहिजे.
हा?
आणि मराठीत बोलतोय, हिंदीत पण मला बोलायचं नाही. उद्यापासून हे दिसलं नाही पाहिजे. उद्या मी येणार, मला जर दिसलं ना, सगळी भाजी मी फ्री मध्ये घेऊन जाणार.
हा, उद्यापासून नाही पाहिजे इथं.
और
हे दुकान आहे. हे दुकानाच्या समोर आपले मराठी महिला हे धंदा करतात.
जातात, शंभर टक्के जातात. तुम्ही लोकांवरती कारवाई करा. लो- ठीक आहे, शंभर टक्के. ज्या दिवशी पुरावा असेल त्या दिवशी तुम्हाला खुर्चीवर बसून देणार नाही.
या मराठी महिला आहेत, ते बिचारा विधवा आहेत, गरीब परिस्थिती आहे त्यांची.
हा हा हा, ठीक आहे, असू द्या. आता जे लोक आहेत ना, त्यांच्यावरती तुम्ही ताबडतोब कारवाई करा.
ते बिचारे धंदा करतात. त्यांना हे आपले कोण रे बाबा तुम्ही? मारवाडी आहे भैरे?
पुनाराम, पुनाराम, त्याच्या वडिलांचं नाव पुनाराम आहे.
मारवाडी.
हा.
मारवाडी.
हं?
भैया इधर ही ये
राहायला कुठे आहे तुम्ही? राज्य कोणतं आहे तुमचं? राजस्थान.
बाबू.
राजस्थानवरून आले तुम्ही, पोट भरायला आलात का नाही? आमचा त्रास आहे तुम्हाला. इथं हे लावतात, महानगरपालिकेची परमिशन घेतली, आम्ही काय बनवलो? मग तुम्हाला त्यांचा काय त्रास आहे त्या महिलांचा?
हं?
काय हो मावशी, काय त्रास आहे तुम्हाला?
मैं तो कुछ बोला ही नहीं.
मग काय मावशी, काय बोलले इकडे आता?
बोलले ते ते बाया कमी चार पाच बाया कमीत कमी दिवसाला सांगतात मला की ते बोलतात भाभी की आमच्याकडे भाजी
मावशी, तुम्ही समोर या. हा, काय बोलले ते?
तो वो तो क्यों बोले
आमच्याकडे का.
दोन मिनिट,
भाभी, पैसा उधार लिया था इसलिए
हा, बोला ना, बोललेत की नाही?
दोन मिनिटं त्यांना बोलू द्या, मग नंतर बोला. हा, दोन
तो उधार लेके गई ना
बोललेत की नाही सांगा मला.
मिनिटं त्यांना बोलू द्या. मावशी, काय आलंय?
मला ते बोलतात की त्यांच्याकडे कशाला भाजी घेतली, आमच्याकडे घ्या
हा हा,
तो उधार लेके
असं बोल.
मग त्यांना धंदा नको करायला का?
गई इसलिए तो उधार लेके गई ना पाँच सौ रुपये उधार
मग उद्या घेऊन जाऊ, काय घेऊन जाऊ, त्यांना धंदा करायला नको का?
तू का दिली उधार?
हा,
है तो लेके
तू का दिलीस उधार?
तुम्ही काय त्यांना उधार दिले आणि तुम्ही त्यांच्या कशा नावाची खराबी करता?
गई मौसी, क्या करे?
हा.
तुम्ही बी धंदा करता ना?
वो उधार वो उधार
इथं आले गप धंदा करायचं. काय बोललो? याच्या पुढे तुमची तक्रार आली, काहीच ठेवणार नाही इथे. मावशी, तुम्ही घाबरायचं नाही. पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी आहे. याच्यानंतर यांनी काही केला, बिंदास मला फोन केला, माझा नंबर घेऊन ठेवा. काही झालं, त्यांचा धंदाच बंद करायला लावा मी मग.
ला.
आणि कुठेही कोणत्याही प्रकारे मराठी माणसं अन्याय झाला, त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने उभे राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.